भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात वानराचा मृत्यू, बाळदे गावाने मानवी सन्मानाने केला अंत्यविधी. शिरपूर तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बाळदे गावात एक हृदयद्रावक घटना घडली. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या एका वानराचा मृत्यू झाला. या घटनेने गावावर शोककळा पसरली. वानराचा मृतदेह राजेंद्र भगवान पाटील यांना गावातील जंगलात आढळून आला. त्यांनी ही गोष्ट गावकऱ्यांना कळवता संपूर्ण गाव हळहळले. त्यानंतर गावकऱ्यांनी त्या वानरावर मानवी सन्मानाने अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला. त्या अंत्यसंस्कारावेळी संपूर्ण गाव शोकमग्न झाले होते. गावकऱ्यांनी केवळ अंत्यसंस्कारच नाही, तर या दुःखद घटनेनंतर 5 दिवसांचा दुखवटाही जाहीर केला. 27 ऑगस्ट रोजी हनुमान मंदिरात वानराच्या दशक्रिया विधीचे आयोजन करण्यात आले. यावेळी हनुमान चालिसा पठण करण्यात आले. गावातील सुमारे 2,500 ते 3,000 लोकसंख्या असलेल्या सर्वच नागरिकांनी यात सहभाग घेतला. विशेष म्हणजे गावातील पुरुषांनी मुंडन करून शोक व्यक्त केला, तर महिलांनीही सूतक पाळून श्रद्धांजली वाहिली. धार्मिक विधी पूर्ण झाल्यानंतर सामूहिक भोजनाचा कार्यक्रम झाला. माजी आमदार संभाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व विधी पार पडले. या घटनेतून बाळदे गावकऱ्यांनी प्राणीमात्रांवरील प्रेम आणि करुणा याचा प्रत्यय दिलाय. त्यांच्या या कृतीची केवळ गावातच नव्हे, तर संपूर्ण परिसरात चर्चा आहे. ब्युरो रिपोर्ट, शिरपूर, सहसंपादक अनिल बोराडे.
आमच्या विठ्ठलधाम बाळदे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या गावामध्ये शनिवार दिनांक 23/8/2025 रोजी गावातील कुत्र्यांनी वानराला चावा घेतल्यामुळे वानराचा मृत्यू झाला होता. त्या वानराचा 5 दिवस दुखवटा जाहीर करून आज बुधवारी 27/8/2025 रोजी गंधमुक्ती, दसक्रिया विधी आणि उत्तर कार्याचा नियम करण्यात आला. अश्मयुगाच्या अगोदर या वानराची निर्मिती झाली होती पृथ्वी तलावर आणि त्या एक वानर सदृश पासून मानवाची निर्मिती झाली. त्यामुळे वानराचा अवतार हा मनुष्याचाच अवतार समजला जातो आणि म्हणून अशा प्रकारच्या आज ऐतिहासिक घटना समजून आपल्या सर्व ग्रामस्थ मंडळींनी, आमच्या गावचे प्रथम नागरिक माजी आमदार नानासाहेब संभाजीराव पाटील आणि सर्व आमच्या ग्रामस्थ मंडळींनी अशा प्रकारचा एक ऐतिहासिक कार्यक्रम आयोजित करून गंधमुक्ती, दसक्रिया विधी, सर्व विधिवत पूजा करून अशा प्रकारचा कार्यक्रम संपन्न झाला.